गुड मॉर्निंग माझ्या मित्रमैत्रिणी, तर कसे आहात? बरे आहात ना? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर आता वाजले आहे 8:45 वाजलेले आहेत आणि दिवाणामधून मला मोठा थोडा गंज आहे तर तरी काढायचा आहे. तर मी दिवाण काढलेली आहे. तर आतमध्ये ठेवलेला आहे गंज, तर मी काढण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की तो मधात गंज असल्यामुळे निघत पण नाही. तर खूप प्रयत्न करत आहे मी काढण्याचा, तरी पण माझ्याच्याने निघत नव्हता गंज. आणि जे नवीन असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत स्किप न करता. तर मी इथे प्रयत्न करते गंज काढण्याचा, पण निघून काही राहिला नाही गंज. तर तुम्हाला दिसू शकते खाली ते दोन गंज ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये कणिक भिजू घातलेले आहे. तर ते पापड करण्यासाठी आहे. तर मग आमून जास्त आलं तर मग ते सांडण्याची भीती असते, म्हणून मी दुसरा गंजामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करत आहे, पण गंज काही दिसत नाही आहे मला. तर राम इकडे मधमधामध्ये येऊन राहिलेला आहे, तर दिसून नाही राहिलं. कसं आतमध्ये ठेवलेलं आहे दिवाणाचे थोडं, तर सामान असल्यामुळे मी काढत नाही आहे, मग मग राहू दिली आहे, गंजामध्येच ठेवलेली आहे ते. हा चष्मा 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 कसा दिसते? राम इकडे बघ, काढलं चष्मा केला आपल्या हाताला.
दिवाणावरची सर्व गादी लावून झालेली आहे. आता मी जागा झाडून घेते आणि बघू शकता तुम्ही, राम मला पकडून आहे. तर कसं तो राहतच नाही, तो मला धरून धरूनच आहे मागे मागे. तर असं त्रास येते ना, खरंच तो राहत नाही, नाहीतर खूप खेळते तो, नाहीतर मागं मागं धरून राहते, आपल्याला पकडून राहते. तर कसं पडण्याची भीती वाटते आपल्यालाच, त्याला भीती नाही पडण्याची. इथे माझी जागा पूर्ण झाडून झालेली आहे, आतमधची आणि बाहेरची पण. तर आता मी बाल्टीमध्ये लहानवाल्या निरमाचा म्हणजे निरमा टाकून आणलेली आहे पाण्यामध्ये आणि हातामध्ये आहे काता. तर कात्याने पूर्ण हे गॅस घासून घेते, चिकटपणा सर्व निघून जाते आणि जे मळ आहे सर्व निघून जाते. तर कसं जे बटन आहे तो दिसू शकते तुम्हाला, तर त्याच्या माग गोल आकार आहे ते बटनाचा, तिथून खूप काळा काळा जमा झालेला आहे. तर ते पण असं काही निघत नाही, तर मी चाकूच्या साहाय्याने ते पण काढून घेते. काळावाला चिकट चिकट असल्यामुळे तो निघत नाही, तर चाकूने तो निघते. तर मी चाकूने काढून घेते.
बघू शकता तुम्ही इथं पूर्ण चिकटपणा निघलेला इथून चाकूने काढलेला. तर मी आता कात्याने एकदा यांना घासून घेते, कात्याने आणि निरम्याने. तर अशीच मी रोज पुसते गॅस. आणि इथून जी हे आहे जमा झालेलं काळपट आहे इथूनही थोडाफार निघते, तर ते पण काढून घेते मी. इथे माझे पूर्ण काम झालेलेच आहे आतमधचे आणि फरशी पुसून पण झाले बघू शकतो तुम्ही. आणि राम पण झोपलेला आहे, तर त्याला कपडा घालून काही दिली नाही, गरमी होत होती तर. तर आता तो झोपले तर पाळण्यामध्ये टाकून घेते. मग नंतर मला आंघोळीला पण जायचं आहे, तर दिवाणावर ठेवली तर आंघोळ करायला गेली तर भीती वाटते पडण्याची, तर तसं झालं आहे एक वेळा, म्हणून त्याला पाळण्यात टाकून घेते. मग नंतर आंघोळ करायला जाते, तर पाळणा मी टाकत आहे. तर पहिल्यांदा पाळणा टाकले तर काही जमलं नाही व्यवस्थित, तर आणखी दुसऱ्यांदा टाकून राहिले पाळणा मी, तर दुसऱ्यांदा जमला. तर आरोहीच्या पप्पाला ते पाळणा म्हणला तर त्यांना व्यवस्थित टाकता येते, तर मला थोडा पहिल्यांदा टाकायच्या वेळेस थोडं हेच जाते, कठीण वाटते. पण आता रोज टाकते तर काही हे वाटत नाही. तर अगोदर तर मला पाळणा टाकता पण नाही येत होतं बरोबर. बांधून घेते त्यांना ओढणीने. बघू शकता तुम्हाला इथे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. तर कसं आमून जास्त आला तर सांडण्याची भीती असते, म्हणून गंज पाहत होती दिवाणामध्ये, गंज काही सापडला नाही तो आतमध्ये असल्यामुळे. तर बघते कशामध्ये ठेवते, नाही तर काकूला मागेन, नाही तर कशामध्ये तरी ठेवावं लागेल, नाहीतर स्टीलचा डब्बाच आहे त्याच्यामध्ये सामान ठेवलेलं आहे, तर नाही तर त्याच्यामध्ये ठेवावं लागेल. आणि रामू झोपलेलं बघू शकता तुम्ही. तर तर इथे माझे पूर्ण काम झालेले आहेत आणि दोघेही भाऊ बहीण मस्त खेळून राहिले आहेत. तर कसं इथं सावला राहते, तर दोघेही भाऊ बहीण खेळत होते आणि मी पण कपडे धुत होते. दोघांना पाहणं पण होते आणि कपडे धुणं पण होते. तर रामची आंघोळ व्हायची आहे, कारण की जास्त गरमी असल्यामुळे त्यांना काही आंघोळ करून दिली नाही आणि ऊन पण नाही खूप, तर कसंच हवा लागण्याची भीती असते. तर मी त्याला सायंकाळलाच आंघोळ करून देणार आहे. तर कपडे धुवून झालेले आहेत माझे पूर्ण. आता मी कपडे वाळू टाकून राहिलेले आहे आणि राम मस्त माती खेळून राहिलेले आहे. बघू शकता तुम्ही गोटे घेऊन. आणि राम गुड्डन पण खेळून राहिलेले आहे त्याच्यासोबत. कसं दोघं भाऊ बहीण राहिले तर मस्त मिळून खेळूशा वाटते. तर एकटा राहिलं तर गुड्डन अगोदर एकटे होते तर तरी एक एकटेच राहत होते. तर हे दोघं भाऊ असल्यामुळे बहीण भाऊ तर मस्त मस्ती करते दोघं पण. तर गुड्डन कसं भांडे खेळत होती, तर ते भांडे खेळता खेळता ते भांडे तिथं सरावून ठेवलेली आहे, पण ते ठेवून नाही राहिली. तर मग मीच ठेवून घेते हे भांडे. तर ते कसं आहे, तिथं ते खेळते पण ते भांडे ठेवत नाही, असं आहे तिच्या. कधी ते मूड राहिला तेव्हाच ते ठेवते भांडे. आणि राम बघू शकता ते आत्ता पण खेळून राहिलेलं आहे माती गोटे. माती खेळून राहिला तो, पूर्ण पॅन्ट पूर्ण भरवून टाकलं. तर इथे माझे कपडे पिळून झालेले आहेत आणि वाळू टाकून पण झालेले बघू शकता. आणि दोघं भाऊ बहीण मस्त खेळून राहिले आहेत. तर इथे टमाटर चटणी आणि पोळी आणि भात आणि रात्रीचं बेसन होतं. तर तेच आता जेवण करून घेते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Bye bye.